नमस्कार मंडळी, Doordarshan Sahyadri वाहिनीच्या कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, राज्यातील लागवडी योग्य भागातील ऐंशी टक्क्याहून अधिक शेती ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. कोरडवाहू क्षेत्रातील हे पावसाचं प्रमाण कमी, अनियमित आणि बऱ्याचदा लहरी असल्यामुळे पिकांवर या गोष्टींचा परिणाम होतो. या कोरडवाहू क्षेत्रातील पिकांचं नियोजन नेमकं कसं करावं यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील एकात्मिक शेती संशोधन प्रकल्पातील मृदशास्त्रज्ञ डॉक्टर आदिनाथ ताकटे आज आपल्यासोबत उपस्थित आहेत. नमस्कार सर, कृषीदर्शन या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार
पाऊस हा अनिश्चित स्वरूपाचा असतो आणि त्यामुळे पिकांच्या उत्पादनावर ह्याचा परिणाम होतो. तर या पिकांचं उत्पादन कमी येण्याची नेमकी कारणं कोणती याविषयी सांगाल का?
शेतकरी बंधूंनो, एकंदरच आपण कोरडवाहू क्षेत्राचा विचार केला तर पडणारा पाऊस हा अत्यल्प आहे, हे एक पहिलं महत्त्वाचं कारण.
हं.
दुसरं कारण, शेतकऱ्यांमध्ये मृद व जलसंधारण करण्याबाबत असलेली अनास्था. त्यानंतर जमिनीच्या क्षमतेनुसार किंवा खोलीनुसार नियोजन न करणं. चौथी गोष्ट, सेंद्रिय, रासायनिक आणि जैविक खतांचा कमी वापर. याशिवाय मृद व जलसंधारणाचा अभाव. त्यानंतर बीज प्रक्रिया, पिकांचं संरक्षण करणं, या आणि अशा अनेक कारणांमुळं एकंदरीतच कोरडवाहू क्षेत्रातलं जे उत्पादन आहे हे कमी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. किंवा एकंदरीत पीकांचं पिकांचं जे नियोजन होतं त्या नियोजनामध्ये जे काही महत्त्वाच्या योग्य पेरणी, योग्य अंतरावर पेरणी, योग्य वाणांचा वापर हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
बापरे.
त्यामुळे सुधारित तंत्रज्ञानाचा वापर करून आपण निश्चितचपणे कोरडवाहू क्षेत्रातील उत्पादन हे आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
सर, जसं तुम्ही जलसंधारणाच्या बाबतीत सांगितलं, तर मग कोरडवाहू क्षेत्रात अ, पीक घेताना पिकांच्या वाढीच्या दृष्टीने हे जलसंधारण कसं करावं याबाबत काही मार्गदर्शन आपल्या शेतकरी बंधूंना आपण करू शकतो का?
एकंदर आपण कोरडवाहू क्षेत्राचा विचार केला तर ओल तसं मोल या उक्तीस अनन्य साधारण असं महत्त्व आहे.
हं. हं.
एकंदरच जमिनीतील ओलावा हा जमिनीतील पावसाच्या पाण्यावर आणि जमिनीच्या खोलीवर अवलंबून असतो. पडणाऱ्या पावसापैकी दहा ते वीस टक्के हा जमिनीवरून वाहून जातो. दहा टक्के पाणी हे निचऱ्याद्वारे वाया जातं आणि साठ ते सत्तर टक्के पाणी हे बाष्पीभवनाद्वारे उडून जातं. एकंदरच जमिनीत फक्त दहा टक्के पाणी उरतं. या वाया जाणाऱ्या पाण्याचा म्हणजे जमिनीवरून वाहून जाणाऱ्या निचऱ्याद्वारे आणि बाष्पीभवनाद्वारे हे जे काही पाणी वाया जातं याचा वापर किंवा याची साठवण आपण जमिनीमध्ये करणं अत्यंत आवश्यक आहे.
जसं तुम्ही म्हणालात की दहा टक्केच पाणी आपण जे काही ओल आहे जमिनीतली त्या प्र पद्धतीने दहा टक्के पाणी वाचवू शकतो. तर हे जलसंधारण किंवा म्हणजे ह्या पाण्याचं नियोजन नेमकं कसं करावं?
शेतकरी बंधूंनो, एकंदर आपण कोरडवाहू क्षेत्राचा जर विचार केला, पाऊसमानाचा विचार केला तर पाऊस हा अत्यल्प पडतो, कमी पडतो, म्हणजे सर्वसाधारणपणे तीनशे ते सातशे मिलीमीटर पाऊस पडतो. हा पाऊस बेभरोशाचा आहे, लहरी आहे, अनिश्चित आहे आणि प्रतिकूल आहे. एकंदरीतच जून जुलै महिन्यात पावसाला सुरुवात होते. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं आणि तो अनिश्चित होतो.
हं.
सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये म्हणजे एकंदर सप्टेंबरमध्ये उत्तरा आणि हस्त नक्षत्रामध्ये पावसास काही प्रमाणात सुरुवात होते आणि एकंदरच ऑक्टोबरच्या मध्याला पाऊस थांबतो.
हं. हं.
म्हणजे एकंदरच या जून जुलैपासून म्हणजे र खरीप हंगामामध्ये जो पाऊस पडणार आहे या पावसाचं आपल्याला जतन करायचं आहे आणि याच पावसावर आपला रब्बी हंगाम अवलंबून आहे.
हं.
त्याच्यामुळं या खरीप हंगामामध्ये पडलेल्या पावसाचं जतन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. रब्बी पिकाच्या दृष्टीनं आपल्याला जमिनीत साठवलेल्या ओलाव्याचं व्यवस्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
एकूणच हे पाणी जतन करण्यासाठी किंवा शेतकऱ्यांनी हे पाणी जमिनीत मुरवून ठेवावं यासाठी काय मार्गदर्शन कराल किंवा कसं त्यांनी हे करावं?
कोरडवाहू शेती संशोधन केंद्र सोलापूर येथं फार मोठं काम या मृद व जलसंधारणावर झालेलं आहे. शेतकरी बंधूंनो, एक आपल्या माहितीसाठी सांगतो की ब्रिटिशकालीन म्हणजे एकोणीसशे तेहतीस साली या कृषी केंद्राची निर्मिती झाली. याला पूर्वी ब्रिटिश राजवटीत बॉम्बे ड्राय फार्मिंग सेंटर असं आपण म्हण म्हणायचो. आता सध्या ते कोरडवाहू शेती संशोधन केंद्र म्हणून आपल्या प्रसिद्ध आहे आणि या केंद्रानं बहुमोल असं काम ह्या मृद व जलसंधारणाच्या दृष्टीनं, कोरडवाहू शेतीच्या दृष्टीनं केलेलं आहे.
एकंदरीतच खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी जमिनीची बांध बंदिस्ती करणं अत्यंत आवश्यक आहे. ढाळीचे बांध करणं अत्यंत आवश्यक आहे. उथळ जमिनी आहेत, मध्यम खोल जमिनी आहेत, यामध्ये उतार जास्त आहे, अशा जमिनीमध्ये पाऊस पडल्यानंतर तो वाहून जातो. या वाहणाऱ्या पाण्याला आपण अडवलं पाहिजे. यासाठी आपण सरीवरंबे, बंदिस्त सरीवरंबे, त्यानंतर आच्छादन, त्यानंतर जैविक बांध म्हणजे यामध्ये सुबाभूळ झाले, मद्रास अंजन झाले, खस गवत यांचा जैविक बांध आपण निर्मिती केली पाहिजे. याशिवाय खरीप हंगामामध्ये जो पाऊस पडणार आहे हा शेततळी निर्माण करून आपण साठवला पाहिजे, जेणेकरून आपल्याला रब्बी हंगामात त्याचा उपयोग होईल.
रब्बी हंगामात नेमकी कोणत्या प्रकारची पिकं घ्यावीत आणि त्यांची पेरणी कुठल्या वेळी करावी?
एकंदरच आपण कोरडवाहू क्षेत्राचा जर विचार केला तर हा संपूर्ण निसर्गावर असणारा हा भाग आहे.
हं.
खरीपात जर पाऊस पडला, वेळेवर पाऊस पडला तर हलक्या जमिनीत शेतकरी सूर्यफूल, तूर, बाजरी,
हं.
मटकी, हुलगा, उडीद, तूर, चवळी अशा प्रकारची पिकं घेतात.
हं.
याशिवाय बाजरी अधिक तूर, सूर्यफूल अधिक तूर ही आंतरपिकं घेतात.
हं.
पण ज्या जमिनी मध्यम आणि भारी जमिनी आहेत अशा जमिनीमध्ये रब्बी हंगामामध्ये म्हणजे साठवलेल्या ओलीवर रब्बी हंगामात ज्वारी, करडई, हरभरा आणि सूर्यफूल ही प्रामुख्यानं पिके घेतली जातात.
हां. हं.
म्हणजे एकंदरच जमिनीच्या खोलीचा विचार करून आपण हे नियोजन करणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, ज्यावेळी कोरडवाहू क्षेत्रामध्ये आपल्याला पेरणी करायची असेल त्यावेळेस आपली नेमकी जमीन कशी आहे, जमिनीचा उतार कसा आहे, खोली कशी आहे, याप्रमाणे आपली पिकांचं व्यवस्थापन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आता हे झालं एकंदरच आपल्या लागवडीबाबत. नेमकी पेरणी केव्हा करावी? कोरडवाहू क्षेत्रातलं ज्वारी हे अत्यंत महत्त्वाचं पीक. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या की विद्यापीठानं पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर हा पेरणीचा योग्य कालावधी सांगितलेला आहे. जमिनीमध्ये वापसा आला, ओलावा असेल त्यानंतर आपण ज्वारीची पेरणी करायची आहे. परंतु एक लक्षात घ्या, पंधरा सप्टेंबर अगोदर जर आपण पेरणी केली तर खोडकिडीचा प्रादुर्भाव येऊ शकतो. त्यामुळे पंधरा सप्टेंबरच्या अगोदर पेरणी करू नये. त्यानंतर त्या उलट ऑक्टोबरच्या मध्यानंतर जर पेरणी केली तर माव्याचा प्रादुर्भाव येऊ शकतो किंवा खोडकिडीचा प्रादुर्भाव येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनी खरीपातील किंवा सप्टेंबरमधील पाऊस संपल्यानंतर म्हणजे हस्ताचा पाऊस संपल्यानंतर ही पेरणी योग्य वेळी योग्य अंतरावर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. हे झालं ज्वारीच्या बाबतीत. दुसरं महत्त्वाचं पीक हे करडई. करडईच्या बाबतीतसुद्धा आपण शिफारशी सांगतो की पंधरा सप्टेंबर ते पंधरा ऑक्टोबर या दरम्यान पेरणी करावी. जर पेरणी सप्टेंबरच्या पंधरा सप्टेंबरच्या अगोदर केली तर पिकावर अल्टरनेरिया किंवा पिकावर एक डाग, विशिष्ट डाग पडतात, विशिष्ट बुरशी येते आणि त्यामुळं पीक उत्पादन घटतं. या उलट ऑक्टोबरच्या मध्यानंतर आपण जर पेरणी केली तर थंडीमध्ये करडई सापडते आणि मावा पिकाचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळं करडईची पेरणी ही पंधरा सप्टेंबर ते ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत उरकणं अत्यंत गरजेचं आहे. हे झालं दुसरं महत्त्वाचं कोरडवाहू क्षेत्रातलं पीक. तिसरं महत्त्वाचं पीक हरभरा. एकंदरीतच हस्ताचा पाऊस पडून गेल्यानंतर, एकंदर आपण कॅलेंडर बघितलं तर हस्ताचा पाऊस जनरली सप्टेंबरच्या पंचवीस सप्टेंबरनंतर पडतो.
हो हो.
म्हणजे परतीचा पाऊस, मोठा पाऊस हा हस्ताचा पाऊस आपण संबोधतो. हा पाऊस पडून गेल्यानंतर हरभऱ्याची पेरणी करावी ओल निघून जायच्या अगोदर. चौथं महत्त्वाचं पीक सूर्यफूल. सप्टेंबरच्या पहिल्या पंधरवाड्यात या सूर्यफुलाची पेरणी करावी.
पिकांचीही योग्य निवड होणं गरजेचं आहे. तर यामध्ये पिकांच्या वाणांची निवड हा महत्त्वाचा मुद्दा ठरतो.
निश्चितच
तर या संदर्भात काय आपण मार्गदर्शन कराल?
शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हटलेलं आहे. बी शुद्ध असेल तर निश्चित येणारं उत्पादन हे आपल्याला चांगल्या प्रकारे येऊ शकतं. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या की अवर्षण प्रवण क्षेत्रातील कालावधी हा पूर्णपणे निसर्गावर आणि पावसावर अवलंबून आहे. त्यामुळं कमी दिवसात येणारी आणि अवर्षणाचा ताण सहन करणारी बियाणं हे आपण निवडावं.
हं.
एकंदरीत कोरडवाहू क्षेत्रातील जे शेतकरी आहेत ते पारंपरिक बियाणांचा अजूनही वापर करत आहेत.
हं.
परंतु मला सांगायला निश्चित आनंद होईल की आमच्या कृषी विद्यापीठानं भरपूर असे वाण आपल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध केलेले आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं ज्वारीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर राज्यातील चाळीस ते पन्नास टक्के लागवड ह्या केवळ विद्यापीठानं निर्माण केलेल्या वाणांचा उपयोग हे शेतकरी करतायत. आणि रब्बी ज्वारीच्या बाबतीत बोलायचं झालं तर शेतकऱ्यांना हलकी जमीन, मध्यम जमीन, खोल जमीन याशिवाय बागायती क्षेत्र यासाठी विविध वाण दिलेले आहेत. हलक्या जमिनीवर फुले यशोमती, फुले अनुराधा, फुले माऊली या वाणांचा उपयोग करा. ज्या जमिनीची खोली ही सर्वसाधारणपणे तीस सेंटीमीटर आहे, ज्याला आपण उथळ जमीन किंवा हलकी जमीन म्हणतो, अशा जमिनीवर या तीन वाणांचा वापर करावा. मध्यम जमीन असेल तर मध्यम जमिनीमध्ये सर्वसाधारणपणे फुले सुचित्रा, फुले माऊली, परभणी मोती, मालदांडी पस्तीस एक या वाणांचा वापर करावा. भारी जमीन असेल तर यामध्ये फुले यशोदा, फुले वसुधा, त्यानंतर P D K V Kranti, Parbhani Moti या वाणांचा वापर आपण करणं गरजेचं आहे. याशिवाय विद्यापीठानं हुरड्यासाठी वाण विकसित केलेले आहेत. यामध्ये प्रामुख्यानं फुले मधुरा आणि फुले उत्तरा हे वाण आहेत. पापडासाठी फुले रोहिणी असे विविध वाण ह्या ज्वारीच्यासाठी विद्यापीठाने निर्माण केलेले आहेत. आणि या वाणांचा वापर जमिनीच्या खोलीनुसार वाणांचा वापर केला तर निश्चितपणे आपल्याला ज्वारीचं उत्पादन हे चांगलं आलेलं दिसून येईल. याशिवाय ज्यांच्याकडं बागायती क्षेत्र आहे अशा शेतकऱ्यांनी फुले रेवती या वाणाचा वापर केला तर निश्चित आपलं उत्पादन आपल्याला चांगल्या प्रकारे येऊ शकतं. हे झालं ज्वारीच्या बाबतीत. आता महत्त्वाचं कोरडवाहू क्षेत्रातील पीक हे करडई पीक. यामध्ये प्रामुख्यानं याच विद्यापीठानं खूप काही वाण हे विकसित केलेत आणि निश्चितच राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात याची लागवड होत असते. यामध्ये प्रामुख्यानं फुले चंद्रभागा, फुले करडई, फुले किरण, फुले गोल्ड, नंतर फुले भिवरा या जाती आहेत. याशिवाय बिगर काटेरी म्हणजे सहाशे अठ्ठावन्न, त्यानंतर नारी, त्यानंतर नारी एन एच वन ह्या बिगर काटेरी वाण हे आपल्या विद्यापीठानं विकसित केलेत. या वाणांचा वापर आपण पेरणीसाठी करणं अत्यंत गरजेचं आहे. हे झालं करडईच्या बाबतीत. तिसरं महत्त्वाचं पीक हरभरा. हरभऱ्याच्या बाबतीत एकंदरीतच म्हणता येईल की जवळजवळ राज्यातलं सत्तर टक्के क्षेत्र हे विद्यापीठाच्या वाणांनी व्यापलेलं आहे. एकंदरीतच कोरडवाहू क्षेत्रासाठी म्हणजे जे क्षेत्र जिरायत आहे, बागायत आहे आणि ज्यांना उशिरा प पेरणी करायची आहे अशा शेतकऱ्यांनी विजय, त्यानंतर फुले विक्रम, दिग्विजय या वाणांचा वापर करावा. फुले विक्रम हा वाण आपल्याला कंबाईन हार्वेस्टरनी हार्वेस्ट करता येतो. त्यामुळं या ज्या शेतकऱ्यांकडं पाण्याची कमतरता आहे अशा शेतकऱ्यांनी या वाणांचा वापर करणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये प्रामुख्यानं कोरडवाहू क्षेत्रातील पेरणी करायची असेल तर विजय आणि दिग्विजय आणि आत्ताच एक दोन तीन वर्षापूर्वी विकसित झालेला फुले विश्वराज या चार वाणांचा वापर आपण आपल्या कोरडवाहू क्षेत्रासाठी करायला हवा. ही झाली तीन पिकांच्या बाबतीत. चौथं महत्त्वाचं पीक सूर्यफूल. परंतु खेदानं नमूद करावंसं वाटतं की सूर्यफुलाचं उत्पादन आणि एकंदरीत क्षेत्र हे ड्रास्टिकली कमी कमी होत चाललेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं विद्यापीठाने विकसित केलेली फुले भानू, भास्कर हे वाण आपण पेरणीसाठी वापरायला हरकत नाही.
जसं तुम्ही वाणांच्या बाबतीत आत्ता माहिती दिलीत, फार बहुमोल माहिती आम्हाला या अनुषंगाने मिळाली. पण त्याचसोबत जसं आधुनिक तंत्रज्ञानाचा तुम्ही मुद्दा इथे उपस्थित केलात, त्याप्रमाणे या बीजांवर पेरणीपूर्वी काही प्रक्रिया होणं गरजेचं आहे का?
निश्चितच बीज प्रक्रिया ही अत्यंत महत्त्वाची क्रिया आहे. अत्यंत सोपी, सुलभ आणि कमी खर्चाची ही प्रक्रिया आहे. ज्या शेतकऱ्यांना आपलं कमी पैशात, कमी खर्चात आणि कमी श्र श्रमात उत्पादन वाढवायचं असेल तर बीज प्रक्रिया हे करणं हे अत्यंत महत्त्वाचं. बीज प्रक्रिया आपण वेगवेगळ्या कारणांसाठी करत असतो. पहिलं महत्त्वाचं कारण आहे जमिनीतून उद्भवणाऱ्या बुरशीजन्य रोगापासून, किडींपासून आपल्याला त्याचं नियंत्रण करायचं आहे, अटकाव करायचा आहे. आणि जैविक खतं आपण जी वापरतो किंवा जैविक ची प्रक्रिया करतो हे केवळ उत्पादन वाढ होण्यासाठी करतो. एकंदरीतच आपण एकदल वनस्पती असेल, द्विदल वनस्पती असेल यांना जैविक खतांचा वापर करतो. एकंदरीतच आपण ज्वारीचा विचार केला तर शेतकरी बंधूंनो एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपल्याला रासायनिक पद्धतीनं नियंत्रण करायचं असेल किंवा बीज प्रक्रिया करायची असेल, पहिल्यांदा रासायनिकची बीज प्रक्रिया करावी आणि त्यानंतरच जैविक प्रक्रिया ही करणं अत्यंत गरजेचं आहे. आपण ज्वारीचं उदाहरण घेऊया. ज्वारीला बीज प्रक्रिया करताना कानी रोग येऊ नये म्हणून तीनशे मेश सल्फर किंवा गंधक जर वापरलं सर्वसाधारणपणे तीन ग्रॅम तर आपल्याला कानी रोग येत नाही. याशिवाय खोडकिडीचं नियंत्रण करण्यासाठी तर आपल्याला थायोमिथॉक्झाम हे बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. हे झालं ज्वारीच्या बाबतीत. दुसरं पीक आहे हरभरा. या पिकांचं आपल्याला हे करायचं असेल तर थायरम, कॅप्टन याशिवाय पाच ग्रॅम टायक्रोडर्मा याची आपण बीज प्रक्रिया केली पाहिजे. याशिवाय महत्त्वाचं जे पीक आहे ते करडई, याचीसुद्धा आपण ट्रायकोडर्मा आपण पाच ग्रॅम ट्रायकोडर्मा याप्रमाणे बीज प्रक्रिया केली पाहिजे. त्याच्यानंतर ही बीज प्रक्रिया केल्यानंतर अझोटोबॅक्टर आणि पी एस बी या जीवाणू खतांची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. म्हणजे ज्वारी, करडई आणि सूर्यफूल या तीनही पिकांना रासायनिक खतांची प्रक्रिया केल्यानंतर आपण जैविक खतांची म्हणजे अझोटोबॅक्टर आणि पी एस बी पंचवीस ग्रॅम प्रति किलो बियाणं याप्रमाणे प्रक्रिया करणं गरजेचं आहे. हरभरा पिकाला रायझोबियम आणि पी एस बी याची प्रक्रिया करणं अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रमा प्रकारे आपण ही बीज प्रक्रिया केली पाहिजे.
नक्कीच. आणि उत्पादन वाढीसाठी पेरणीमध्ये काही सुयोग्य अंतर असणं आवश्यक आहे का?
निश्चितच बीज प्रक्रिया केल्यानंतर योग्य अंतरावर योग्य बियाणं वापरणं हे अत्यंत आवश्यक आहे. ज्वारीची पेरणी करायची असेल तर पंचेचाळीस बाय वीस सेंटीमीटर म्हणजे दोन ओळीतील अंतर पंच पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दोन झाडातील किंवा दोन रोपातील अंतर वीस सेंटीमीटर ठेवावं. करडईच्या बाबतीत पंचेचाळीस सेंटीमीटर आणि वीस सेंटीमीटर म्हणजे पंचेचाळीस बाय वीसवर लागवड करावी. हरभऱ्याची पेरणी तीस बाय दहा या अंतरावर करावी. सूर्यफुलाची लागवड जर आपली जमीन मध्यम प्रकारची असेल तर पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटरवर लागवड करावी. जर आपली जमीन भारी असेल तर साठ बाय तीस सेंटीमीटर अंतरावर पेरणी करावी. म्हणजे एकंदरीतच कोरडवाहू क्षेत्रातील आपण अंतर सुयोग्य राखणं म्हणजे एकंदरीतच तणांच्या व्यवस्थापनासाठी आणि उत्पादन आपल्याला चांगलं येत असेल तर योग्य अंतरावर पेरणी करणं हे अत्यंत आवश्यक आहे.
मगाशी नमूद केल्याप्रमाणे पेरणीप्रमाणेच कोळपणीही आवश्यक आहे असं तुम्ही म्हणालात, तर याविषयी काही मार्गदर्शन कराल का?
निश्चितच शेतकरी बंधूंनो, कोळपणी हे महत्त्वाचे आहेच, पण अत्यंत महत्त्वाचं खत व्यवस्थापन. खत व्यवस्थापन करताना रब्बी ज्वारीला पन्नास किलो नत्र, पंचवीस किलो स्फुरद आणि पंचवीस किलो पालाश हे पेरणीच्याच वेळी आपण द्यायला हवं. याशिवाय हरभरा पिकाला पंचवीस किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि तीस किलो पालाश हे पेरणीच्या वेळी द्यावं. करडईच्या पिकास पन्नास किलो नत्र आणि पंचवीस किलो स्फुरद हे आपण द्यायला हवं. याशिवाय सूर्यफुलाला पन्नास किलो नत्र, पंचवीस किलो स्फुरद आणि पंचवीस किलो पालाश हे द्यायला हवं. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, ही जी खतं द्यायची आहेत ती आपल्याला विस्कटून द्यायची नाही आहेत. ओलाव्यामध्ये खतं दिल्यानंतर ते प्रतिसाद चांगला देतात, त्यामुळं आपण पेरणी करण्यापूर्वीच म्हणजे पेरणी करतानाच आपण खतांचं व्यवस्थापन करणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. जर काही प्रमाणात कोरडवाहू क्षेत्रामध्ये जर ताण निर्माण झाला किंवा पाऊस कमी असेल तर अशावेळी दोन टक्के युरियाची फवारणी आपण पीक फुलोऱ्यात असताना करणं हे अत्यंत आवश्यक आहे. अशा प्रमाणे आपण हे खत व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. आता तुम्ही म्हणालात की कोळपणी करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. नक्कीच एक कोळपणी आणि अर्ध पाणी असं एक म्हण आहे शेतकऱ्यांमध्ये, एक प्रचलित आहे. म्हणजे कोळपणी दिली तर एक पाणी दिल्यासारखं एक आपण पण समजतो. एकंदरीतच विद्यापीठानं कोरडवाहू शेतीच्या पिकांना किंवा रब्बी ज्वारीस पिकाला तिसऱ्या, पाचव्या आणि आठव्या आठवड्यात कोळपणी करण्याची शिफारस केलेली आहे. पहिली कोळपणी म्हणजे तिसऱ्या आठवड्यात फटीच्या कोळप्यानं, पाचवी कोळपणी ही पासाच्या कोळप्यानं आणि आठवी कोळपणी ही फटीच्या कोळपण्या, म्हणजे अशा तीन कोळपण्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
हं.
पिकातील जमिनीतील ओलावा साठवण्याच्या दृष्टीनं ह्या कोळपण्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. तर अशा रीतीनं ह्या कोळपण्या आपण कराव्यात.
नक्कीच. आता रब्बी पिकासाठीच्या पूर्वतयारीचा हंगाम येऊ घातलाच आहे, तर त्या अनुषंगाने शेतकरी बंधूंना आपण काय सल्ला द्याल?
निश्चितच. कोरडवाहू क्षेत्रामधील आपल्याला पिकाचं उत्पादन वाढवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे ते मृद व जलसंधारण. म्हणजे कोरडवाहू क्षेत्रातील पिकं ही जमिनीच्या उपलब्ध ओलाव्यावर किंवा साठवलेल्या पाण्यावरच आपण क घेणार आहोत. तर या साठवलेल्या पाण्याचं नियोजन करणं, योग्य वेळी योग्य अंतरावर सुधारित वाणांचा वापर करून, सुधारित तंत्रांचं व्यवस्थापन करून आपण निश्चितच कोरडवाहू क्षेत्रातील पीक उत्पादन निश्चितपणे चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. अशा रीतीनं आपण कोरडवाहू क्षेत्रातील रब्बी हंगामातील पीक नियोजन केल्यास आपलं उत्पादन निश्चित प्रकारे चांगलं येऊ शकतो. शेतकरी बंधूंनो, आपल्याला रब्बी हंगामाच्या हार्दिक शुभेच्छा.
जाणून घेण्यासारखं निश्चितपणे खूप काही आहे, पण वेळेचंही बंधन आहे, त्यामुळे आज आपल्याला इथे थांबावं लागतंय. तुम्ही वेळात वेळ काढून Doordarshan Sahyadri वाहिनीच्या स्टुडिओमध्ये आलात, आम्हाला याविषयी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार.